कोकणात मान्सूननं दमदार हजेरी लावल्यानंतर आज पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे. तसंच सलग सुट्ट्या लागल्यामुळे पर्यटकांची पावलं कोकणातील समुद्रकिनारी वळताना दिसत आहेत. मौज मजा, धमाल मस्ती करताना पर्यटक कोकणच्या समुद्रकिनारी दिसत आहेत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक गणपतीपुळे समुद्रकिनारी दाखल झालेत. गणपतीपुळे इथं मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पर्यटक समुद्रकिनारी आनंद लुटण्यासाठी येत आहेत.
मुकादम आहे आणि आम्ही शिरढोणवरून आलेलो आहोत. आम्ही गणपतीपुळेचा आनंद आमच्या फॅमिलीसोबत लुटायला आलो.
माझं नाव सुलभा राजेंद्र कापसे. मी कोल्हापूरहून पर्यटनासाठी फिरत आहे आणि मी प्रथम मार्लेश्वर इथं जाऊन देवदर्शन करून तिथून संध्याकाळी आम्ही गणपतीपुळ्यासाठी आलेलो आहे. तिथून आम्ही रात्री मंदिरात जाऊन देवदर्शन घेऊन परत जाऊन रूमवर सकाळी आम्ही बीचवर आलेलो आहे. बीचवर मस्तपैकी आनंद लुटत आहे बीचचा, लहान मुलासहित सगळ्या परिवारासहित. तिथून आम्ही दर्शन घेऊन प्रसाद घेऊन रिटर्न कोल्हापूरला जात आहे.